शिवाजी महाराज उत्तम योद्धाच नव्हते तर उत्तम प्रशासकही होते. शिवाजी महाराजांचे गड किल्ले आमच्यासाठी मंदिरापेक्षा मोठे आहेत. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सर्व किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे.
पुणे येथे शिवनेरी किल्ल्यावर शिवजयंतीनिमित्त आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी त्यांनी शिवरायांचे विचार आणि त्यांच्या कार्याबद्दल माहितीही दिली आणि शिवरायांचा गौरव केला. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आई जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं. देशात त्या काळी सुरू असलेल्या दुराचार दूर करून स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणाही त्यांनी दिली. शिवरायांनी अठरा गड जातीतील मावळे गोळा करून स्वराज्यही स्थापन केले. शिवाजी महाराजांनी देशाचा आत्मअभिमान जागृत केला. शिवरायांनी स्वराज्य स्थापन करून आत्मअभिमान जागृत करण्याचे काम केले असून एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश असून या देशाच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. ते देशाचे आत्मअभिमान आहे. राज्यकारभार कसा चालवायचा याचे मानक त्यांनी सांगितले. ते केवळ योद्धाच नव्हते तर ते उत्तम प्रशासक होते. व्यवस्थापन, पर्यावरण, जल संरक्षण आणि इतर गोष्टी त्यांनी केल्या. ते आदर्श राजे होते. त्यांना श्रीमंत योगी जनता राजा आपण म्हणतो, कारण त्यांनी स्वतःसाठी काहीच केले नाही तर ते रयतेसाठी त्यांनी कार्य केले. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
की छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो आहोत, त्यातल्या अडचणी आपण दूर करतो आहोत. स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक कामं आपण सुरू केलेली आहेत. शिवनेरीचं रूप आपण पाहतोय, याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो आहोत. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केला आहे आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही. यासोबत ज्याचा उल्लेख माननीय शिंदे साहेबांनी केला, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी युनेस्कोची एक कॉम्पिटिशन होते, त्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून ते जगातले वारसा स्थळ हे त्या ठिकाणी नेमतात, ज्याला जागतिक वारसा म्हटलं जातं. अशा कॉम्पिटिशन मध्ये भारताच्या वतीनं माननीय मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे त्या ठिकाणी नॉमिनेट केलेले आहेत. आणि आता आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजींच्या नेतृत्वात पुढच्या आठवड्यामध्ये युनेस्कोच्या संपूर्ण टीम समोर जगातले वेगवेगळे देश प्रेझेंटेशन करणार आहेत. ते भारताचं प्रेझेंटेशन म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले हे कसे स्थापत्य शास्त्राचं उत्तम नमुना आहे, हे कसे जलसंवर्धनाचा उत्तम नमुना आहे, हे कसे पर्यावरण संवर्धनाचा उत्तम नमुना आहे, या संदर्भातलं सगळं प्रेझेंटेशन हे त्या ठिकाणी आशिषजींच्या नेतृत्वात पॅरिसमध्ये त्यांच्या महासभेपुढे त्या ठिकाणी सादर होणार आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा बनतील आणि जगातले लोक हे किल्ले पाहण्याकरता या ठिकाणी येतील.